क्रिकेट खेळण्याच्या वादातून दोन गटात वाद होऊन हाणामारी झाली. तसेच कोयत्यानं आणि कोकरीनं वार करून गंभीर जखमी करून लॉकअपमध्ये गेलो आणि सुटून आलो की दिसेल तिथे सर्वांचे तुकडे करू अशी धमकी दिली. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास मेंटल हॉस्पिटलच्या मोकळ्या मैदानात घडलाय. याबाबत 51 वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हुसेन असलाम खान, अमीर असलाम खान, असलम हैदर खान, शोएब रशीद कुरेशी, विरेन वाघेला, स्टीफन जॉन्सन शिरसाट यांच्यावर IPC 354, 326, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मेंटल हॉस्पिटलच्या मोकळ्या मैदानात क्रिकेट खेळत होते. त्यावेळी आरोपी आणि विल्सन अँड्रो मरियन यांच्यात वाद झाले. आरोपीने विल्सन याला लाथाबुक्की आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी फिर्यादी यांची बहीण आणि तिचे मुले भांडण सोडवण्यासाठी गेले. यावेळी आरोपी हुसेन यानं अमीर याला कोयता घेऊन येण्यास सांगितलं. अमीर यानं कोयता आणि कोकरे आणून फिर्यादी यांच्या बहिणीच्या मुलाला शिवीगाळ करत मारहाण केली, तर फिर्यादीच्या बहिणीवर कोकरीनं वार करून गंभीर जखमी केले. फिर्यादी बहिणीला वाचवण्यासाठी गेले असता आरोपीने त्यांच्या अंगावरील कपडे फाडून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून मारहाण केली. तसेच बहिणीच्या मुली भांडण सोडवण्यासाठी आल्या असता त्यांच्या अंगावरीलही कपडे फाडून त्यांना शिवीगाळ करत मारहाण केली आणि तिथून पळून जाताना आरोपी असलम खान याने फिर्यादी आणि इतरांना म्हटलं की आम्ही जर लॉकअपला गेलो आणि सुटून आलो की दिसेल तिथेच सर्वांचे तुकडे करू अशी धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास येरवडा पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.